नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज पुन्हा आली आहे मी तुमच्यासोबत एक मस्त meeshoचा व्हिडिओ घेऊन. आणि मागे मी meeshoचा एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला छान मस्त एक लेहेंगा आणि चोली दाखवलं होतं त्याच्यामध्ये. आणि meeshoवरती खूप छान छान आता नवरात्री स्पेशल म्हणजे गरब्यासाठी जे आउटफिट असतात, एस्पेशली जे लेहेंगा वगैरे असतात ते आलेले आहेत. आणि त्यातलंच कलेक्शन जे मला चांगलं वाटतं ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि जसं मला डिलिव्हरी मिळते त्याची तसं मी ते तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, जेणेकरून जर तुम्हालाही आवडत असेल आणि घ्यायचं असेल तर हा रिव्ह्यू बघून तुम्ही डेफिनेटली तुमच्यासाठी ऑर्डर करू शकता. तर आज पुन्हा एकदा एक छान मस्त लेहंगा चोली मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि एकदम अप्रोप्रिएट गरबा आउटफिट असणार आहे हा, and you guys will love this. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हाईप सुद्धा करा. तर बाजूला फोटो तुम्ही बघू शकता की कोणता लेहंगा मी माझ्यासाठी ऑर्डर केला होता आणि एक्झॅक्टली मला तसाच लेहंगा मिळालेला आहे. आणि पॅकेजिंग वगैरे पण खूप मस्त मिळालेली आहे, जसं ते झिपलॉक बॅगमध्ये आपल्याला मिळतात तशाच प्रकारे मला तो मिळाला आहे. आणि इतका सुंदर म्हणजे ब्लॅक एक रंग असा असतो ना की नवरात्रीमध्ये हा रंग एस्पेशली गरब्याचे जे आउटफिट असतात त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये फ्लॉन्ट केला जातो. एरवी आपण सणासुदीला ब्लॅक कलर, काळा रंग असतो तो जास्त तसे कपडे आपण घालत नाही, पण नवरात्र एक अशी आहे की याच्यामध्ये सगळेच कलर्स इन्क्लूड असतात. आणि जे गरब्यासाठी आपण घालतो ना जे लेहंगा चोली किंवा असे वेगवेगळे तुम्ही इंडो वेस्टर्न लुक जरी करणार असाल तरी त्याच्यामध्ये ब्लॅक हा एकदम इम्पॉर्टंट रोल प्ले करतो, हा जो ब्लॅक कलर असतो तो. सो हा बघू शकता तुम्ही सुंदर असा एकदम हा मस्त लेहंगा चोली. आणि खरंच सांगते मी आधी तुम्हाला जो दाखवला होता ना त्याच्यापेक्षा हा मला भयंकर आवडलेला आहे. आणि ब्लॅक आणि मरूनचं जे कॉम्बिनेशन दिलेलं आहे ना ह्याच्यामध्ये, एस्पेशली हे जे मिरर वर्क वगैरे त्याच्यावरती केलेलं आहे. आणि अगेन हे हा सुद्धा सॉफ्ट क्रेप फॅब्रिकमध्ये आहे. हा पण सेमी स्टिच आहे, इथे साईडला ओपन आहे. सो तुम्ही तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग ह्याला मस्त स्टिच करून त्याला तुम्ही हुक वगैरे किंवा झीप वगैरे लावून घेऊ शकता. सो अशा प्रकारे आहे, हा रेडी आहे, फक्त साईडला तुम्हाला त्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर पॅटर्न आणि डिझाईन दिलेली आहे. Such a beautiful lehenga, such a beautiful. I mean असं तो आपण एखाद्या याच्यामध्ये जर तुम्ही रेंटवर घ्यायला गेला किंवा विकत जरी घ्यायला गेलात बाहेर तरी सुद्धा तुम्हाला हा खूप महाग मिळू शकतो. पण meeshoवरती तुम्हाला अंडर 1000 मिळतोय, सो वर्थ the price आहे. सो अशा प्रकारे आहे. आणि इथे ह्याला पण असं छान मस्त खाली एकदम बॉटमला तुम्हाला can can लावलेलं मिळतं, जेणेकरून त्याला एक छान मस्त स्टिफनेस पण येतो आणि थोडासा फ्लेअर पण यायला मदत होते. सो अशा प्रकारे हा असणार आहे. आणि बॅक साईडला पण तुम्ही बघू शकता.
खूप मस्त, मला खूप आवडला आहे हा लेहंगा जो आहे तो. सो तुम्ही बघू शकता किती छान मस्त याच्यावरती काम आहे, ते खूपच अप्रतिम दिसतोय हा आणि colour combination is fantastic. So अशा प्रकारे आहे आणि आतमध्ये इथे तुम्हाला लाइनिंग पण दिलेलं आहे. सो असं ट्रान्सपरंट वगैरे पण काही नाही आहे. सो ह्याला फक्त तुम्हाला स्टिच करून घ्यायचं आहे आणि तुम्ही मस्त गरब्यासाठी रेडी आहात. सो अशा प्रकारे हा तुम्हाला मिळतोय. सो हा त्याच्यासोबत तुम्हाला ब्लाऊज पीससाठी त्यांनी कपडा दिलेला आहे, हे फॅब्रिक दिलेलं आहे. सो ह्याचं तुम्ही ब्लाऊज तुमच्यासाठी डेफिनेटली स्टिच करून घेऊ शकता आणि त्याच्यावरती खूप छान दिसेल जर तुम्ही ह्याचं ब्लाऊज स्टिच करून घेतलं तर. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण दिलेलं आहे आणि ओव्हरऑल एवढा असा पूर्ण हा कपडा मिळतोय. सो तुम्ही इथं तुम्ही बॅक डिझायनिंगला किंवा फ्रंटला देऊ शकता आणि बाकी हा जो कपडा आहे तो तुम्ही स्लीव्सला वगैरे यूज करू शकता. सो कपडा पण खूप मोठा दिलेला आहे, खूप मस्त कलर कॉम्बिनेशन आहे. सो डेफिनेटली हे छान वाटेल स्टिच करून तुम्ही घेतलं तर. आणि अदरवाईज जर तुमच्याकडे वेळ नाही आणि तुम्हाला तो घालायचा असेल तर दुसरं कोणतंही ब्लाऊज तुम्ही ह्याच्याबरोबर म्हणजे त्या लेहंग्याबरोबर डेफिनेटली पेअरअप करून छान मस्त स्टाईल करू शकता. दुपट्टा त्याचा माइंड ब्लोईंग दिलेला आहे, काय मस्त डिझाईन आहे एकदम. सो ह्याच्यावरती पण छान डिझाईन आहे आणि मध्ये त्याच्यावरती जे मिरर आहे ते पेस्ट केलेले आहेत. सो अशा प्रकारे असणार. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे की दुपट्ट्याची लेंथ आणि विड्थ दोन्ही सुद्धा एकदम मस्त दिलेला आहे, कुठेही काही कंजूसी नाही आहे. तर नॉर्मली मीशोवरचे जे दुपट्टे वगैरे येतात ते खूप शॉर्ट लेंथचे असतात, बट मागच्या वेळेला मी जो तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता त्या लेहंग्यामध्ये जो दुपट्टा होता तो पण एकदम मस्त लेंथ होती त्याची. आणि इनफॅक्ट ह्याचा पण दुपट्टा एकदम मोठा दुपट्टा आहे, तुमची हाईट जरी जास्त असली तरी सुद्धा तुम्हाला काही इश्यू होणार नाही. सो एकदम मस्त आहे याचा दुपट्टा सुद्धा. सो मी कशा प्रकारे स्टाईल केलेला आहे तो तर तुम्ही बघितला असेल आणि आता अशा प्रकारे तुम्ही सुद्धा डेफिनेटली स्टाईल करू शकता. आणि ब्लाऊजचा सुद्धा व्हिडिओ लवकरच माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. सो ते ब्लाउजेस सुद्धा खूप मस्त आलेले आहेत मीशोवरती. हा जो लेहंगा चोली आहे ना, हा मी तुम्हाला एकदम हायली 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 रेकमेंड करते आहे. एकतर याचं कलर कॉम्बिनेशन, फॅब्रिक क्वालिटी आणि बाकीचं पण ओव्हरऑल लुकच्या बाबतीमध्ये बोलाल तर एकदम 10 ऑन 10 काय 100 आउट ऑफ 100 सुद्धा मी देऊ शकते. अत्यंत सुंदर असा हा लेहंगा मीशोवरून तुम्हाला मिळू शकतो. सो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करा आणि तुमच्यासाठी तुम्ही डेफिनेटली ऑर्डर करू शकता. आणि अजून नेक्स्ट असे व्हिडिओ येतील माझे, त्याच्यावरती मी तुमच्याबरोबर अजून काही अशा वस्तू शेअर करणार आहे, प्रॉडक्ट दाखवणार आहे जे तुम्हाला डेफिनेटली येत्या नवरात्रीसाठी खूपच युजफुल पडतील. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.